श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 78वा. श्रींचे चरणच का धरावयाचे? ओंकार रूपी ध्यास घ्यावा, श्रीवरी दृष्टी ठेवावी, ज्ञानरूपी साठवण करावी, बिंदूत समाविष्ट होण्याशी, हृदय कमळी कमळ फुलवावे, श्रींची स्थापना करावयाशी, प्रकाशाचा भास होण्याशी, ओंकार रूपी ध्यास घ्यावा, श्रीचरणी राहावयाशी, सगुण रूपावर ध्यान ठेवून निर्गुणाचा जप करून सगुण निर्गुण दोन्ही साध्य करावयाशी, ओंकार रूपी ध्यास घ्यावा, श्रीत मिसळण्याशी. श्रींचे चरणच आपण का पकडायचे? श्रींच्या चरणापाशीच आपण का राहावायचे? श्रींचे चरण तीर्थच आपण का घ्यावायचे? तर कारण असे आहे की श्रींनी मरण पावलेले कुत्रे नुसता अंगठा लावला तर जिवंत झाले. श्रींच्या चरणात मृत्यूला जिवंत करण्याची ताकद आहे. तुम्ही मृत झाला तरी श्रीचरण तुमच्यासाठी नौका होईल वैकुंठ लोकी नेण्यासाठी. श्रींचे चरण चैतन्य प्रदान करते. सर्व चैतन्य शक्ती श्रींच्या चरणातून सत्वत असते. श्रींचे चरण शेगावला जागोजागी उमटले आहे, म्हणून शेगाव चैतन्य झाले आहे व भूमीवर वैकुंठ झाले आहे. शेगाव हे श्रींचे चरण झाले आहे व समाधीस्थान श्रींचा अंगठा बनलेला आहे, जिथून मृतात संजीवनी ओतल्या जात आहे. चैतन्याचा प्रसाद, चैतन्याचा प्रकाश, चैतन्य तीर्थ व अंगारा शेगावतून मिळत आहे, ज्यामुळे हजारो लोकांमध्ये प्रेम नदी, भक्ती नदी वाहून त्यांच्यात आनंदसागर निर्माण होत आहे. ते शिवगावाचे निवासी बनित आहे. श्री चरण हजारो भक्तांना शांती, सुख, समृद्धी देत आहे. बोला श्री गजानन महाराज की जय.